आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमचा फेस शेप कोणता आणि त्यावर ठरतात तुमचे आयब्रोज. तुम्हाला हेही माहिती आहे का आघाडीच्या अभिनेत्री त्यांच्या चेहऱ्याप्रमाणे आयब्रोज कशा ठेवतात? आज मी तेही तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, आयब्रोज म्हणजे फक्त केस नाहीत, तर तुमच्या संपूर्ण चेहऱ्याचा शेप ठरवतात. गोल चेहऱ्यावर वेगळ्या आयब्रोज शोभतात, लांबट चेहऱ्यावर वेगळ्या आणि स्क्वेअर फेसवर अजून वेगळ्या. पण सगळ्यात मोठी चूक काय माहिती आहे? सगळ्यांसाठी एकच आयब्रो शेप वापरणे. कशा प्रकारचे आयब्रोज चेहऱ्याला छान वाटत नाहीत? नंबर 1, खूप जाड आयब्रोज चेहरा रफ दाखवतात. नंबर 2, खूप पातळ आयब्रोज चेहऱ्याला वयस्कर लुक देतात. नंबर 3, ब्लॅक आयब्रोज पेन्सिल सगळ्यांसाठी योग्य नसते. ब्राऊन किंवा डार्क ब्राऊन कलर जास्त नैसर्गिक दिसतो. नंबर 4, आयब्रोजचा शेवट जास्त टोकदार केला तर चेहरा रागीट आणि कडक स्वभावाचा दिसतो. योग्य आयब्रोज कशा असाव्यात? सुरुवात नैसर्गिक, मधला भाग थोडा उंच, शेवट सॉफ्ट आणि हलका. फेस शेपनुसार आयब्रोज शेप. तुमचा फेस शेप कोणता त्यावरच ठरतात तुमचे आयब्रोज. गोल, लांबट, स्क्वेअर चेहरा, कोणत्या चेहऱ्यावर कसे आयब्रोज शोभतात? आज मी तुम्हाला सांगणार आहे आघाडीच्या अभिनेत्री त्यांच्या चेहऱ्याप्रमाणे आयब्रोज कशा ठेवतात. नंबर 1, दीपिका पदुकोण. दीपिका पदुकोणचा चेहरा लांबट ओव्हल आहे, म्हणून तिच्या आयब्रोज खूप शार्प नाहीत, थोड्या उंच पण सॉफ्ट आर्च असलेल्या आहेत. नैसर्गिक आयब्रोज बेस्ट ठरतात. आलिया भट. आलिया भटचा चेहरा गोल आहे, म्हणून ती सरळ आयब्रोज ठेवत नाही, थोड्या उंच आर्च असलेला आयब्रोज ठेवते, ज्यामुळे चेहरा स्लिम दिसतो. गोल चेहऱ्यासाठी टिप, गोल चेहऱ्यावर उंच आयब्रोज खूप शोभतात. कतरीना कैफ. कतरीना कैफचा फेस शेप ओव्हल आहे, म्हणून तिचे आयब्रोज ना जाड ना खूप पातळ, अगदी बॅलन्स आहेत, म्हणून तिचा मेकअप नेहमी फ्लॉलेस दिसतो. करीना कपूर. करीना कपूरचा चेहरा स्क्वेअर आहे, म्हणून ती टोकदार आयब्रोज टाळते, थोडा गोलाकार आयब्रोज ठेवते, ज्यामुळे चेहऱ्याचा कडकपणा कमी दिसतो. स्क्वेअर चेहऱ्यासाठी टिप, राऊंड आयब्रोज बेस्ट दिसतात. अनुष्का शर्मा. अनुष्का शर्माचा फेस शेप मिक्स आहे, म्हणून तिच्या आयब्रोज फार जास्त वाळलेल्या नसतात, सरळ पण शेवटी हलका आर्च, ज्यामुळे लुक नॅचरल आणि क्लासी दिसतो. म्हणजेच मैत्रिणींनो, आयब्रोज सुंदर असणं महत्त्वाचं नाही, तर त्या तुमच्या चेहऱ्याप्रमाणे असणं जास्त महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.